हे चौतीस वर्ष झाली आज रचनाला, म्हणजे सॉरी बि बिल्डर असोसिएशनच्या स्थापनेला.
आणि बारावा रचना.
बारावं रचना आहे. तर प्रत्येक दोन वर्षांनी आम्ही रचनाचं आयोजन केलेलं असते, त्या पद्धतीनंच ह्यावेळी केलेलं आहे. आता आपल्या सातारा परिसरामध्ये शासकीय इमारतींचं काही बांधकामं चालू आहेत, काही प्रोजेक्टमध्ये आहेत, त्याच्यामुळे थोडी लोकसंख्याही आपली सातारची वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं बिल्डरांना फ्लॅट विक्रीसाठी ही सुवर्णसंधी आहे. तसेच घेणाऱ्या ग्राहकांना सुद्धा सगळे प्रोजेक्ट एका ठिकाणी बघता यावेत यासाठी या रचनाचा शंभर टक्के फायदा घ्या होतोच. किमान अडीच ते तीन लाख लोक या चार दिवसामध्ये व्हिजिट करतात आणि त्यांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो, हे त्यांनी गेल्या सात आठ प्रदर्शनामध्ये अनुभवलेलं आहे. आणि त्यात तोच मेन हेतू असतो आमचा की ग्राहकांचा आणि बिल्डरांचा बरोबर फायदा व्हावा. आम्ही हा रचनाचं नियोजन हे ना नफा ना तोटा, जेवढा खर्च आम्हाला रचण्याच्या नियोजनासाठीच लागतो तो आम्ही स्पॉन्सर घेऊन करतो. यावेळेला आम्हाला मेन स्पॉन्सर हे Sumit
Classic group.
Classic group a venture of Sumit Bagade आणि दुसरे सह मुख्य प्रायोजक आहेत स्कॉन इन्फ्रा प्रेस्ट्रेस एल एल पी. तसेच याचबरोबर को स्पॉन्सर आमच्याकडे तीन आहेत सध्या, त्याच्यामध्ये Kangralkar associates, State Bank of India, Kalika steel आणि परफेक्ट हाऊस हे आमचे चार को स्पॉन्सर आहेत. असं मिळून आम्ही आता नियोजन केलेलं आहे. आमचा विश्वास आहे की शंभर टक्के ग्राहकांना आणि बिल्डरांना या रचना एक्झिबिशनचा फायदा होईल. यासाठी कॉन्टॅक्ट आमचे दोन प्रतिनिधी आहेत, निलेश पाटील आणि मंगेश लावण यांच्याशी स्टॉल बुकिंगसाठी सर्वांनी संपर्क करावा. एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
मी Harshad Walalkar, secretary, Builder Association India Satara centre. आम्ही स सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या दरम्यान रचना प्रदर्शन आपलं जिल्हा परिषद ग्राउंड सातारा इथं आयोजित केलेलं आहे. आता रचना प्रदर्शन हे तसं जुनंच आहे, लोकांनी त्याचा बराच आत्तापर्यंत लाभ घेतलेला आहे. या प्रदर्शनामध्ये आपल्या एकाच ठिकाणी आपलं
शंभर.
नवीन जे प्रोजेक्ट असतात बिल्डरचे ते असतात, इंटिरियर डिझाईनचं मटेरियल येतं, मार्केटमध्ये येणारं नवीन नवीन तंत्रज्ञान जे आहे ते ग्राहकांपर्यंत पोचायला मदत होती. प्लंबिंगचं, किचनचं साहित्य असतं, गार्डन करता नवीन जे मटेरियल उपलब्ध झालेलं मार्केटमध्ये ते पण आपण इथं पाहू शकता. किंवा आता स्विमिंग पूलचं पण बऱ्याच ठिकाणी हे आहे, तर हां तर स्विमिंग पूलचे पण आपल्याकडे स्टॉल्स आहेत.
मशिनरी आहेत.
नवीन नवीन जी मशिनरी आलेली आहे बिल्डर लोकांना किंवा कॉन्ट्रॅक्टर लोकांना उपयोगी येईल किंवा घरगुती स्वरूपात पण आपण जे वापरू शकतो त्याचे पण ह्या प्रदर्शनात आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे एकंदरीत आता जे बांधकाम क्षेत्रात नवीन नवीन तंत्रज्ञान किंवा हे आलेलं आहे ते तुम्हाला एकाच ठिकाणी बघण्यासाठी बिल्डर बिल्डर्सना पण मदत होणार आहे आणि ग्राहकांना पण मदत होणार आहे. सामान्य लोकांना यातनं भरपूर फायदा आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यांना जे लोक घर घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना नवीन नवीन इथं स्कीम येणार आहेत की बाहेरपेक्षा एकाच ठिकाणी त्यांना सगळ्या गोष्टी बघायला मिळतील आणि कमी दरात त्यांना त्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल. त्यामुळं जास्तीत जास्त ग्राहकांनी याला भेट द्यावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.